टेंशन नहीं, टेंशन नहीं लेने का. अभी तो क्या तेरे साथ ही वीडियो बनाता हूँ, तेरे को मालूम है, फिर भी तू टेंशन ले रही है.
अरे वाह.
क्या बोल रही है तू भी यार, सच्ची. ए बेटा, काय खातो रे तू?
एक्रिंग खाल्लेला.
हा,
एक्रिंगचा क्यूपी चोकोबार.
काय खातो रे बेटा?
चोकोबार.
चोकोबार खातो? बापरे, सगळा खाल्ला बेटा तू.
हा.
का खाल्ला बेटा? सर्दी होणार बेटा तुला.
नाही.
नाही होणार? ओके. किसने दिया रे तेरे को?
पापा हे.
व्हेरी गुड, आराम से खावा. एकटा खाल्ला बेटा तू, मम्मीला नाही दिला?
मग मम्मी हे पिते.
ओहो प्रतिभा, गपचूप गपचूप. काय पिते, काय पिते प्रतिभा? ओहो, लस्सी, छास.
मसाला बटर मिल्क.
हम्म. नमस्कार मित्रांनो, मी स्ट्रॉंग संजोग. कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, आज पूर्ण दिवस मी बिझी होतो बाहेर आणि कारण की रोज मी वेदांतला एक तरी राऊंड मारतो. मी आज रात्री साडे अकराला घरी आलो. घरी आलो म्हणजे बाहेर असताना वेदांचा सारखा फोन यायचा, पप्पा कुठे आहे तुम्ही, घरी या लवकर, मला एक राऊंड मारा. त्याला सवय लागली राऊंड मारायची बाहेर. प्रतिभाला पण सवय लागली. बोल नाही, बोल नाही फक्त.
पण मी नव्हती येत ना.
हा, प्रतिभा नव्हती येत, पण वेदांत मला कॉल करून बोलवला, पप्पा एक राऊंड मारा, एक राऊंड मारा. आणि वेदांत बघा, एक राऊंड मारता मारता वेदांनी पूर्णपणे एक चोकोबार खाल्लेला आहे ना बेटा. संपला, बस झाला.
हाय चलाय.
ओके, मजा आली तुला बाहेर फिरायला?
हम्म.
हम्म,
अजून घ्यायचं.
अजून आहे याच्यात? अरे वा वा, खा आरामात खा बेटा. हम्म, झाला खाऊन तुझा? ओके, ठेवून देते, चला.
हाय.
आहे ना, ओके. तर बाहेर गेलो होतो तर वेदांत बोलला मला चॉ चॉकलेट पाहिजे, चॉकलेट पाहिजे. तर तिथे मी छास पियाला उभा राहिलो थोडंसं, तर तिथे त्यांच्याकडे होतो हे सगळं चोकोबार वगैरे. तर आज पहिल्यांदा तिला चोकोबार दिला वेदांतला ना.
हम्म.
बाप्पा संपला.
पहिल्यांदा आईस्क्रीम दिले, कारण त्याला सर्दी खूप असते म्हणून. काय आलं बेटा?
संपला.
संपला? ओके बेटा.
आता याच्याला खाऊ.
अरे वा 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 बेटा, अभ्यास तर तू करत नाही बेटा, पक्का ना?
खट्ट. हा.
स्कूलमध्ये पास होतो तू?
हम्म.
Very good.
Teacher बोलते.
हा, काय बोलते टीचर?
टीचर. मैं पास हो गया.
हा,
मैं पास हो गया रोज.
मैं पास हो गया बोलते.
हम्म.
व्हेरी गुड बेटा, आरामात खा बेटा. अरे वा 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 वा.
कमतोय.
हा हा,
कमतोय. कमतोय.
कोमतोय.
काय करतो बेटा?
कमतोय.
भाई तुझी भाषा तुलाच समजते बरोबर आहे ना बेटा?
कोमतोय का कमतोय का?
काय करतो बेटा तू सांग.
कमतोय.
<laughs>
म्हणजे
ए काल आपण एक व्हिडिओ शूट केला होता प्रतिभा,
कोणता?
वेदांत बरोबर आपण ब्लॉग शूट केला होता एक.
हा
तू भूतासारखी तिकडे बसली यार प्रतिभा, काय बोलणार तुला.
मग
मग काय मारे, जरा चेहऱ्यावर टवटवी ठेवायची, जरा खुश राहायचा प्रयत्न करायचा. चेहऱ्यावर सतत तू असं बारा वाजलेले दाखवतेस अशी बसून, लोकांना असं वाटलं की प्रतिभा तिथे भूतासारखी अशी का बसले तोंड पाडून.
मग काय करू?
काय प्रॉब्लेम आहे का तुला? तसं सांग तू मला बिंदास. आई हसली बा, लय गोड हसली बा.
असले म्हणजे भूतासारखे भूतासारखे बसले म्हणजे झोप आलेले ना तेव्हा, म्हणून आता पण झोप आले.
झोप आले. ठीक आहे मित्रांनो, प्रतिभाला तर झोप आलेली आहे. झालं वेदांत बेटा तुझा? हा ओके, चल आता काय करणार तू?
ए इकडे इकडे दे माझ्याकडे, तिकडे जा, बाथरूम मध्ये जा, इथे इथे.
इथे बेटा, इथे काय करणार तू? दे मम्मीकडे दे, बाथरूम मध्ये जा बेटा, हात धु. इथे इथे इथे, हा जा, हात धु हा व्यवस्थित, तोंड बिन तोंडावर पाणी मार बेटा. हा गुड बॉय. वेदांत तोंड धुवायला गेलाय. झाला प्रतिभा तुझा छास पिऊन झाला. छास कसा होता?
छान होता.
ऍक्च्युली प्रतिभाला मी तिकडे बोललो पी, तर प्रतिभा बोलली नको मला. मी घरी आलो, पार्सल घेऊन आईसाठी आणलं होतं तो छास. तर आई झोपली, आईला तरी पण उठवलं मला, आई छास पिते का? आई बोलली नको राहू दे, ठीक आहे उद्या आईला दुपारी छास घेऊन येईल, खूप मज्जा येईल. ए बेटा तोंड धुतलं तू पक्का?
हम्म
त्या पॅन्टीला लागलं प्रतिभा.
काढते कपडे ती,
हा हे कपडे काढतो ना, दुसरे घालतो कपडे,
हम्म हम्म
दुसरे हाफ चड्डी घालतो का फुल पॅन्ट?
दुसरे घाल.
फुल पेन.
पप्पानी काय घातलंय?
चंडी
तू काय घालणार?
चंडी.
Good boy, good boy. अरे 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 आरामात बेटा, आरामात. ऐ ऐ काय बेटा तुला ताकद नाही काय?
अरे अरे
नाही ताकद तुला, जाऊ दे, नाही ताकद, नाही
हे
नाही ताकद तुला. काय बेटा ताकद नाही तुला?
हे
मग कुठे आहे तू? डोअर ओपनच नाही करत आहेस तू. हे बघ, अरे बापरे, मग तू डोअर ओपन नाही केला बेटा.
बघ.
चल मीच करतो, जाऊ दे. हा बस चल, लागेल लागेल हाताला बेटा. नाही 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 होणार बेटा, जाऊ दे.
नाही.
चल कर ओपन बघू. आता गेला, व्हेरी गुड. अरे बच्चाला ताकद है रे. चलो अभी चंडी निकालो तुम्हारी चंडी. किधर है चड्डी?
हा
Very good. T shirt,
तिथे
T shirt काढा तुझी.
हम्म ही
कोणती टी शर्ट घालतो? हे प्रतिभा ही टी शर्ट घालायची याला. ही नको बेटा, दुसरी घाल ना बेटा प्लीज.
नाही देते मी.
हा
आता रात्री झोपताना दुसरं घालायचं ना बेटा. मग
हे करू.
ए शाण्या अंडरवेअर घालतो, अंडरवेअर काढतो तू. हा काय ते <laughs> बच्चे
पप्पा पप्पा मी इथे
ए ए नुनू नुनू नाही दाखवायची बेटा, नुनू नाही दाखवायची बेटा. हं हा पॅन्ट काढतो. ओके ओके चालेल. वेदांत आता दुसरे कपडे घालतोय. वेदांतचे पॅन्ट आणि टी शर्ट खराब झालेले आहेत आईस्क्रीममुळे. तर वेदांतचे अंडरवेअर बघू शकता तुम्ही. वेदांत अंडरवेअर पण घालतो आता, है ना बेटा?
हा
चलो अंडरवेअर पहनो, चलो. अरे वाह रे वाह शाने, टी शर्ट में और एक टी शर्ट थी. प्रतिभा चड्डी बना टी शर्ट के अंदर और एक टी शर्ट थी, वो टी शर्ट मैं बताऊंगा. पहला वेदांत को चड्डी पहनने दो, है ना बेटा, है ना?
चंडी चंडी नाही चंडी चंडी
हम्म. वाह रे वाह वेदांत,
चुरी बावडी दोन.
अरे वाह रे वाह वेदांत को देखो, टी शर्ट कितनी अच्छी है रे बेटा.
मम्मी मम्मी मला येतं ना मम्मी किचन कुठे आहे रे?
काय पाहिजे बेटा तुला?
ते घातले ना तेच तेच ते नाही.
हे बेटा तेच आहे बेटा, हे काय घातलंय ना तू, मस्त रे.
कुठे?
कोणी आणलं रे बेटा हे?
ऑर्डर केलेला
हा
ऑर्डर केलेला.
बेटा तोंड धुवून ये प्रतिभा, तोंड पुसून आणजा. त्याने असंच तू मम्मीला पुसू दे ना बेटा.
अरे पुचला
तू फक्त वरच्यावर असं पुसला असशील ना तोंड, है ना? हा
mummy
okay, good boy good boy. चला वेदांत आता झोपणार ना तू? गुड नाईट बोल.
Good night, bye.
Sweet dream, take care. हम्म काम चालू आहे तुझं. <laughs> काम चालू आहे, आरामात. हा बोल आता.
अरे बाय
एवढा एक डान्स, एक डान्स प्लीज प्लीज, एक डान्स. हा चल चलो डान्स करके बता चलो.
चलो येतो डान्स.
नाही
होती फीलिंग्स.
पती हे एक गाणं तर बोलून दाखव बेटा.
बोल चलो लवकर.
अरे वा वा वा. ए चांदू मामा चांदू मामा चांदू मामा चांदू मामा बोलून दाखव ना बेटा प्लीज प्लीज. बोलले पप्पा तुला, पप्पा तुला प्लीज बोललेत.
नाही.
चला
चांदू मामा चांदू मामा भागलाच काय, टेंबुरीच्या झाडावर लपलाच काय, टेंबुरीच्या झाड कोटबंदी मामाच्या गावाला गेला.
बस झालं एवढंच.
हा.
व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड, गुड बॉय मेरे प्यारा वेदांत.
ए, चला. ए, बाबा दाखव हे माझा फोटो दाखव फोटो.
काय दाखवू रे बच्चा? आता नाही दिसणार बेटा फोटो तुझा, आता कसं दिसणार?
अरे ते इथून अरे पप्पा.
एक मिनिट. तर मित्रांनो वेदांनी खूप छान असं बोललेलं आहे चांदू मामा चांदू मामा. तू काय असे करते? चल तू एक गाणं बोलून दाखव, चल एक एक गाणं कुठलं पण चल.
कोणता गाणं?
आता कोणता नवीन कोणता आलाय का?
तुझा चेहरा का असं झाला? काय हा काय प्रॉब्लेम आहे काय? बर बरी आहेस ना तू? हा
काय झालंय म्हणजे झोप आली आता म्हणून असं झालं.
म्हणजे अरे काय प्रतिभा, असं खुश राहायचं रे, काय टेंशन नहीं, टेंशन नहीं लेने का.
गबा.
अभी तो क्या तेरे साथ ही वीडियो बनाता हूँ, तेरे को मालूम है, फिर भी तू टेंशन ले रही है.
अरे वाय.
क्या बोल रही है तू भी यार, सच्ची. अब तो तेरे साथ वीडियो बना रहा है, तू जैसे बोलेगी वैसा कर रहा हूँ.
हम्म.
अभी क्या इतना, अभी तेरा चेहरा एकदम खुशी से खिलना चाहिए एकदम कायदे से. काय बोलते, एकदम खुश राहायचं, काय टेन्शन नाही घ्यायचं.
हम्म, बराबर बरोबर. सध्या व्हिडिओ बनवत नाही आम्ही, कारण की जरा कॅमेरामॅनच्या शोधामध्ये आहोत आम्ही दोघं.
हा व्हिडिओ नाही बनवत आहे कारण की बाहेर पण खूप ऊन आहे आणि सध्या सुजलची एक्झाम पण चालू आहे.
हम्म. ऊन आहे.
उद्या लास्ट एक्झाम आहे सुजलची. जशी उद्या सुजलची एक्झाम संपली, परवापासून एकदम कायदेशीर व्हिडिओ येतील आमच्या दोघांचे, प्रतिभाचे आणि माझे, आईचे आणि माझे येतील व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ प्रतिभाचे, माझे गाण्याचे.
हम्म. आणि प्रतिभाचा डान्स आवडतो की नाही?
प्रतिभाचा डान्स तुम्हाला हा, प्रतिभाचा डान्स तुम्हाला आवडतो का नाही मला सांगा. प्रतिभा एक डान्स करून दाखव प्लीज.
आता मॅक्सी घातले, मॅक्सी चांगलं नाही वाटत.
ठीक आहे, तुम्ही प्रतिभाचा डान्स आवडला का नाही तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अं, तर चला आपण आता गुड नाईट बोलूया बेटा.
आणि नवीनच डान्स येणार आहे आता, ट्रेंडिंग सॉन्ग.
Good night.
अह, एक Minute, नवीन डान्स करणार आहे तू आता?
तो नाही का आता चाललंय सगळ्यांचं.
हा, तर शॉर्ट्स व्हिडिओमध्ये बघा, रील्स बघा इंस्टाग्रामवर, तुम्हाला प्रतिभाचा आणि आईचा कडक डान्स दिसेल.
अपना बनाले मुझे साजन, तो गाणं करणार आहे. वाय कमेंट करायला विसरू नका. चांगला केला असेल तरी पण कमेंट करा, वाईट केला असेल तरी कमेंट करा.
हम्म. हो, तर चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.